काल MPSCचा रिझल्ट आलेला आहे. EWS खूपच खाली गेलेला आहे. त्या तुलनेमध्ये SEBC आणि इतर जे प्रवर्ग आहेत तर त्यांचा कट ऑफ जो लागलेला आहे तो खूपच हाय लागलेला आहे. जवळपास 45 मार्क्सचा डिफरन्स आहे ओपन कॅटेगरी SEBC आणि इतर प्रवर्गांमधल्या EWSच्या तुलनेत. तर आता सध्या राज्यामध्ये मराठा समाजाच्या रिझर्वेशनचा मुद्दा आहे. या रिझल्टकडे आता तरुणांनी कशा पद्धतीने पाहावं?
पहिला मुद्दा काय आहे की मराठा तरुणांमध्ये प्रचंड गोंधळ आहे आणि हा गोंधळ निरस्त करायचा असेल तर त्यांनी याचं वाचन केलं पाहिजे. मूळ काय आहे की मराठा समाजाकडे आत्ता अडीच पर्याय उपलब्ध आहेत. पहिला पर्याय, ज्यांच्या नोंदी पूर्ण मराठा पूर्वीपासून आहेत आणि आज मराठा आहेत त्यांना आज रोजी SEBCचं आरक्षण आपल्या राज्यामध्ये लागू आहे 10%. आणि ज्यांच्या पूर्वाश्रमीच्या नोंदी कुणबी आहेत आणि नंतर मराठा झाल्यात तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र कायद्याप्रमाणे आणि नियमाप्रमाणे कुणीही किती ओरडलं तरी ते मिळतं आणि त्यासाठी वंशावळ वगैरे जुळवावी लागते आणि उपलब्ध कागदपत्र करून दिल्यावर ते प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी मिळते. त्यांना 513 जाती असलेल्या 19% आरक्षणात जाऊन कॉम्पिटिशन करून त्यांना ते पद मिळवावं लागणार आहे किंवा आरक्षण मिळवावं लागणार आहे. आणि तिसरा मुद्दा आहे की ज्यांची नोंद मराठा आहे त्यांना केंद्रामधलं EWS आरक्षण केंद्रीय सेवा आणि केंद्रीय आरक्षणात आहे आणि ज्यांची नोंद कुणबी आहे त्यांना 27% आरक्षणात कुणबीची केंद्राच्या यादीत OBCमध्ये आहे. एवढे पर्याय आज रोजी मराठा समाजाला उपलब्ध असल्यामुळं आपल्या देशात एकही जात आणि धर्म आरक्षणाच्या व्यतिरिक्त राहिलेला नाही आणि हे कोणी समजून घ्यायला तयार नाही. त्यांच्यामध्ये असं फील आलेलं आहे आपल्याला आरक्षणच नाही. तर 103व्या घटना दुरुस्तीने EWS आरक्षण ज्यावेळेस आलं आणि त्याच्यावर सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केला त्यावेळेस आपल्या देशात एकही जात आणि धर्माचा पंथाचा माणूस आरक्षणाच्या बाहेर राहिलेला नाही. आता फक्त प्रश्न काय आहे की आरक्षणामध्ये असलेल्या जातींची संख्या आणि त्याची लोकसंख्या याबरोबर त्याला मिळणाऱ्या सवलती आणि आरक्षण याच्यामध्ये थोडीशी तफावत आहे. ही तफावत आणि एका कप्प्यातून दुसऱ्या कप्प्यात जाण्यासाठी आता नव्याने संघर्ष सुरू झालेला आहे. त्यामुळं मराठा तरुणांनी या सगळ्या गोष्टीकडे न पाहता ज्याला असं वाटतं की आपल्याला कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीत जाऊन लढायचे तर त्यांनी तो धोका नीट लक्षात ठेवला पाहिजे की ज्या माणसाकडे कुणबी म्हणून जात प्रमाणपत्र आणि त्याची व्हॅलिडिटी घेतली अशांना परत मराठा म्हणून कोणतंही सवलत आणि सर्टिफिकेट मिळणार नाही. ज्यांची SEBC खाली मराठा म्हणून व्हॅलिडिटी झालेली आहे, व्हॅलिडिटीचा अर्थ जात वैधता प्रमाणपत्र, तर ते एकदा मिळाल्यानंतर त्याला परत कुणबीचं सर्टिफिकेट मिळू शकत नाही. ह्या दोन गोष्टी सगळ्यांनी महत्त्वाच्या लक्षात ठेवल्या पाहिजे. त्यामुळं कुटुंबांनी किंवा विद्यार्थ्यांनी सामूहिक चर्चा करून ह्याच्यामध्ये प्रत्येक विषयात जे काही आता गेल्या 5 वर्षात कट ऑफ चालू आहेत, त्याच्यामध्ये EWSचा कट ऑफ कसा आहे, OBCचा कसा आहे, ओपनचा कसा आहे आणि मग ह्याच्यामध्ये नेमका काय फरक आहे, कशामुळे हे बदल झाले, तर ह्याच्याकडे विद्यार्थ्यांनी गटचर्चा करण्याचं आव्हान मी या ठिकाणी करतो पहिलं. दुसरी गोष्ट, EWSचा कट ऑफ खाली लागण्याचं कारण असं आहे की सर्व्हिसेसमध्ये ब्राह्मण, मारवाडी, लिंगायत आणि जैन, गुजराती लोक हे सर्व्हिसमध्ये येत नाही EWSमध्ये बेनिफिट घ्यायला. मग तिथे मराठा समाज बाहेर पडल्यामुळं काय झालं, मुस्लिममधल्या ज्या टॉपर कम्युनिटी आहेत त्या लिंगायत अशा 2-3च कम्युनिटी आणि सगळ्या मिळून 86 आहेत, त्यातले 40-50 तर सापडत पण नाहीत राज्यामध्ये, त्यामुळे तेवढेच आता त्याच्यात राहिलेत आणि त्यामुळं मग त्याचा कट ऑफ साहजिक खाली आलेला आहे. आता जर मराठा त्याच्यात परत इन्सर्ट झाला तर तो कट ऑफ हाय लेवलला जाऊ शकतो. आणि मूळ प्रश्न कसा आहे की OBCकडे सगळं काही मिळतं, म्हणजे एखादा मुलगा MPSCमध्ये आल्यानंतर जसं गावात त्याची मिरवणूक निघते, 1 लाख मुलं बसल्यानंतर कुठेतरी 200-300 लोकांचे सीट्स लागतात, पण ते 200-300 सीटमधला एक मुलगा दाखवून 1,99,000 मुलांची माती आणि खत झालेलं असतं, हे कुणी बघत नाही. त्यामुळं सगळ्यांना OBCमध्ये जाण्याची जी काही घाई झालेली आहे ही त्यांच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखी आहे. त्याचं कारण असं आहे की सरसकट मराठा समाजाची जी लोकसंख्या आहे ती मराठा म्हणून जवळपास 28% सरासरी आत्ता लोकसंख्या आहे आणि OBCमध्ये जे 19% आरक्षण आहे त्याच्या अंतर्गत 30% लोक हे 19% आरक्षण घेत आहेत. आता त्याच्यात काय आहे की जो 94चा GR काढल्यामुळं त्याचं जे वाटप आहे ते इनबॅलन्स झालेलं आहे, त्यामुळं त्याच्यात सुद्धा ठराविक जाती लाभ घेतात, ठराविकांना काहीच भेटत नाही. अशा स्थितीत 28% पॉप्युलेशन 30मध्ये टाकल्यानंतर त्याची टोटल 58% होते आणि 58% लोकसंख्येला 19% आरक्षण हे पुरेसं ठरणार नाही आणि त्याच्यामुळं मग कॉम्पिटिशनमध्ये त्याचा अधिक ज्याला म्हणतो आपण गुणात्मक दर्जा हा त्याचा कट ऑफ हा एकदम हाय जाईल. तो एवढा हाय जाईल की तो ओपनच्या मेरिटला जवळपास टच होईल असं होईल ते. त्यामुळं याचा विचार विद्यार्थी वर्गाने आणि त्यांच्या पालकांनी, प्राध्यापक, शिक्षण जे शिक्षण क्षेत्राशी निगडीत लोक आहेत यांनी ग्रुप डिस्कशन सुरू करायला पाहिजे आणि सोशल मीडियावर येणारी जी माहिती आहे ही तपासून घेतली पाहिजे, कारण कोणताही संदर्भ कोणाकडनं घेतला पाहिजे याची व्यापकता विद्यार्थ्यांमध्ये नसल्यामुळं जे तंबूतले अर्धवट डॉक्टर जे आत्ता सोशल मीडियात तयार झालेत ते फार मेंदूचं ऑपरेशन करून राहिलेत आणि त्याच्यामुळं समाजात संभ्रम तयार झाला आहे. तो संभ्रम दूर करण्यासाठी गटचर्चा हेच त्याला उत्तर आहे.
सर, पण आता हा झाला MPSCचा विषय, पण आता पुढच्या वर्षी वगैरे ज्यावेळेस ऍडमिशनचा विषय येईल त्यावेळेस शिक्षणामध्ये सुद्धा देखील अशाच प्रकारचा संघर्ष मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांना करावा लागणार आहे.
सरसकट नाही होणार. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये अशा बहुतेक ब्रांच आहेत की त्याच्यामधला इंटेक जो आहे मंजूर सँक्शन हा 60 ते 70 80% भरला जातो. 20-30% जागा रिकाम्या राहतात, म्हणून प्रवेश प्रक्रियेच्या बाहेर कोणी राहत नाही. कॉम्पिटिशन आणि स्पर्धा जी आहे ती तुमची नीटमध्ये, मेडिकलमध्ये, आता जरा थोडी लॉच्या ब्रँचला आलेली, नंतर कॉम्प्युटर सायन्स, अशा एक 15-20 ब्रँचमध्येच हे फायदेशीर आहे. त्यात सुद्धा कॉलेजची संख्या वाढल्यामुळं आरक्षण प्रक्रियेच्या बाहेर कोणी जात नाही. पण मुद्दा असा की त्याला मग चांगलं कॉलेज मिळत नाही किंवा गव्हर्नमेंट कोट्यातलं ॲडमिशन मिळत नाही. आणि मग हा जो प्रकार आहे हा प्रकार पुढच्या वर्षी पण लोकांना तो जाणवणार आहे. त्यामुळे यावर्षी प्रमाणपत्र काढताना या सर्वकष प्रक्रियेमध्ये, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये काय काय आव्हान आहेत यासाठी मी जी काढलेली पुस्तिका आहे ही पुस्तिका PDF स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. ती संदर्भासाठी, गटचर्चेसाठी तुमच्यामार्फत ती सर्वांना पाठवा. त्याच्यातनं वाचन करून लोकांना सगळे संदर्भ आणि रेफरन्सेस त्याच्यात मिळतील, त्यामुळे संयुक्तिक चर्चा करायला सोपं जाईल.
सर, आता रिझर्वेशनचा विषय सध्या सुरू आहे, तर आता सरसकट मराठ्यांचा OBC मध्ये समावेश करावा अशा पद्धतीची मागणी होते. नुकतंच आंदोलन झालं त्यावेळेस सरकारने एक GR काढला, त्याची पण आता सध्या चर्चा आहे. मात्र हे जे सगळं सुरू आहे OBC मध्ये समावेशाचं, तर त्याच्या मागे राजकीय अँगल किती आहे आणि त्याचं नोकऱ्यामध्ये प्रयत्न करणारे विद्यार्थी असू द्या किंवा शिक्षणामध्ये ज्या पद्धतीनं ऍडमिशनसाठी झगडणारे विद्यार्थी आहेत यांच्यावर या राजकीय लोकांच्या स्वार्थाचा कसा परिणाम होतो?
ह्याच्यात राजकीय लोकांचा रोल नाहीये. गर्दी जे मागते त्याला हो म्हणायचं काम राजकारणी करतात, नेहमी लक्षात ठेवा. उद्या गर्दीने सांगितलं सूर्य आणि चंद्राची युती करून द्या, तरी ते म्हणतील आम्ही प्रयत्नशील राहू. मग माझं म्हणणं आहे काय की जे मागणारी मंडळी आहेत यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे ना. 2018पर्यंत जोपर्यंत EWS आरक्षण आपल्या देशात नव्हतं तोपर्यंत ओबीसीत जाण्याशिवाय मराठ्यांकडे पर्यायच नव्हता. पण आज ऑपॉर्च्युनिटी अशी आहे मराठा समाजाला, असा एकमेव कम्युनिटी आहे की ज्याला ओबीसीत पण जाता येतं आणि SEBC पण घेता येतं. मग ड्युअल तुमच्याकडे आज लाभ उपलब्ध आहे. मग आता काय होतंय की ह्याचं नेतृत्व करणारी मंडळी काय म्हणतात, आम्हाला EWS नको, ते पांढरीचं रान आहे, तिथं काय पिकत नाही, ते काढून टाका. मग ते म्हणले 10% SEBC द्या, आता ते पण नको. मग मला सांगा, आता जे 3 मार्ग जाण्यासाठी उपलब्ध आहेत त्यातले 2 मार्ग तुम्ही स्वतःहून म्हणतात आम्हाला इकडून नाही जायचं, आणि तुम्ही एकाच गर्दीच्या रोडनी जाणार, मग ट्रॅफिक जाम होणार की नाही? त्या ट्रॅफिक जाममध्ये तुमची स्वतःहून अडकायची इच्छा असेल तर परमेश्वर सुद्धा काही करू शकत नाही. त्यामुळे समाजाने वारंवार ह्या विषयासाठी गर्दी म्हणते म्हणून ती व्याख्या आणि वेदना याचा अर्थ होत नाही. तो प्रश्न वेगळा आहे, तो बेरोजगारीचा आहे, तो दाहकतेचा आहे, असमतोल विकासाचा आहे, म्हणून त्याचं उत्तर ह्याच्यात नाही आहे. जखम आहे पण त्यांनी डॉक्टरांच्या मार्फत जे बँडेज बांधतायत ती चुकीचं बांधतात असं माझं मत आहे. याचा अर्थ ओबीसीमध्ये मागणीच करू नये असं नाही. ओबीसीमध्ये ब्राह्मणसुद्धा मागणी करू शकतात की आम्हाला घ्या म्हणून. आणि ओबीसी परमनंट व्यवस्था नाही आहे, ती दर 10 वर्षांनी परावर्तित आहे. त्यामुळं आत्ता जे काही परमनंट ओबीसी स्वतःला समजतात, इतरांना आत येऊन द्यायचं नाही, ती सुद्धा भूमिका घटनाविरोधी आहे. जर घटना आणि सर्वोच्च न्यायालय सांगतंय की तुम्हाला याप्रमाणे मिळणारं आरक्षण हे शैक्षणिक सामाजिक मागासलेपणावर आहे, तर उद्या तो शैक्षणिक सामाजिक मागासलेपण उद्या ब्राह्मण पण होऊ शकतो, मराठा होऊ शकतो, मारवाडी गुजराती होऊ शकतो. मग ती जी काही सर्वोच्च न्यायालयाने दिलेली गाईडलाईन आहे त्या गाईडलाईनच्या विरुद्ध तुम्ही स्टेटमेंट करता, हेच चुकीचं आहे. म्हणजे परीक्षेला ज्यांना बसायचंच नाही ते म्हणतात परीक्षा व्यवस्था फार बदनाम आणि बेकार आहे, त्यामुळे पेपर तुम्ही द्यायचा नाही आणि हे न देता वर्गात बसलेत, ही पण पद्धत चुकीची आहे. त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये लाभ कमी आणि तोटा जास्त अशी सिच्युएशन ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता तयार झालेली आहे. आणि रोज सोशल मीडियामध्ये माध्यमांमधून दोन समाज एकमेकांच्या विरोधामध्ये उभं करण्याचं जे कटकारस्थान जे लोक घडवत आहेत आणि ते ज्यांच्यामार्फत घडवत आहेत त्यांना महाराष्ट्राची माती करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. एवढी जाणीव त्यांनी ठेवली पाहिजे, नाहीतर ह्या पापाचे ते कायमचे शिलेदार राहतील.